शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज सत्तावीस सप्टेंबर, वार शनिवार, दुपारची वेळ झाली शेतकरी मित्रांनो. आणि खास करून या व्हिडिओच्या माध्यमातून कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे आजचे ताजे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेणार आहोत. अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येक शेतकरी बांधवाने आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा करा. मित्रांनो, कांद्याचे बाजारभाव झाल्यानंतर शेतकऱ्यांसाठी अजून एक बातमी सांगणारे व्हिडिओ मात्र पूर्ण बघा. मित्रांनो, खाजगी बाजार नाशिक येथे कांद्याला आज जास्तीत जास्त बाराशेचा भाव चालू आहे. कराड बाजार समितीमध्ये हलवा जातीचा कांदा दोनशे एकोणपन्नास क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त अठराशेचा भाव सध्या मिळताना दिसत आहे. सांगली फळ भाजीपाला लोकल कांदा पस्तीसशे ऐंशी क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त सतराशेचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. पुणे पिंपरी येथे लोकल कांदा अकरा क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त चौदाशे रुपयाचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती पुणे मोशी लोकल कांदा पाचशे चार क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त पंधराशेचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, येवला येथे उन्हाळी कांदा दोन हजार क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त तेराशे सत्तावीसचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. येवला अंदरसूल या ठिकाणी उन्हाळी कांदा दोन हजार रुपये दोन हजार क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त अकराशे पंच्याहत्तरचा भाव मिळताना दिसत आहे. लासलगाव विंचूर या ठिकाणी उन्हाळी कांदा सहा हजार दोनशे बासष्ट क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त चौदाशे पंधराचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. मनमाड येथे उन्हाळी कांदा दीड हजार क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त अकराशे सत्तरचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा अठरा हजार दोनशे वीस क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त अठराशे एक रुपयाचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. मित्रांनो, शेतकरी संघटनेची सोमवारी राज्यव्यापी आंदोलनाची हाक, हेक्टरी पन्नास हजार रुपयांच्या मदतीसह कर्जमाफीची मागणी. मित्रांनो, ओल्या दुष्काळाच्या यादीतून चंद्रपूर जिल्हा वगळण्यासोबतच राज्यातील इतर आपा म्हणजे इतर आपदग्रस्त भागासाठी देखील तोकडी मदत जाहीर करण्यात आली आहे. याचा निषेध म्हणून शेतकरी संघटनेच्या शरद जोशी यांच्या वतीने सोमवारी तारीख एकोणतीस राज्यभर आंदोलनाची हाक देण्यात आलेली आहे. आता याच्यामध्ये कुठल्या कुठल्या मागण्या करण्यात येत आहे, तर शेतकरी संघटनेचे युवा आघाडी प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट दीपक चटप यांनी दिलेल्या माहितीनुसार राज्याच्या इतर भागासोबतच चंद्रपूर जिल्ह्यात देखील संततधार पाऊस अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. असे असताना राज्य सरकारने चंद्रपूर जिल्ह्याचा समावेश ओला दुष्काळ प्रवण जिल्ह्याच्या यादीत केलेला नाही. हा या भागातील शेतकऱ्यावर मोठा आघात आणि अन्याय आहे. त्यासोबतच राज्याच्या इतर जिल्ह्यामध्ये जाहीर करण्यात आलेली मदत ही देखील तोंडाला पाणी पुसण्यासारखीच आहे. कोरडवाहू शेतकऱ्यांकरिता एका याच्यासाठी पंच्याहत्तर तर ओलिताखालील क्षेत्रासाठी या ठिकाणी भरपाई म्हणून प्रति गुंठा एकशे सत्तर रुपये अशी आल्याने मदत जाहीर जाहीर करण्यात आली आहे. शेतकऱ्यांना दिलासा द्यायचा असल्यास हेक्टरी पन्नास हजार रुपयाची मदत जाहीर करावी. त्यासोबतच य याच वेळी सातबारा कोरा करून म्हणणाऱ्या सरकारने आता शेतकऱ्याची अवस्था लक्षात घेत तीच योग्य वेळ आलेली आहे सातबारा कोरण्या कोरा करण्याची. या मागण्याच्या पूर्ततेसाठी सोमवारी तारीख एकोणतीस राज्यातील प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालय तसेच प्रांत कार्यालयासमोर शेतकरी संघटनेच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात येईल. या आंदोलनात शेतकऱ्यांनी सहभागी होण्याचे आवाहन श्री चटप, ॲडव्होकेट सरोजताई काशीकर, शेतकरी संघटनेचे अध्यक्ष ललित बाळे, मधुसूदन आरणे, सीमा नरोडे, सतीश दानी, राजाभाऊ पुसतकर यांनी केले आहे. भेटूया.